स्वातंत्र्य दिनानिमित्त आष्टी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे एकशे एक फूट तिरंगा ध्वज फडकवण्यात आला असून या निमित्तानं सामूहिक राष्ट्रगीताचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी आमदार सुरेश धस यांच्यासह शहरातील सर्व शाळा आणि शाळेचे मुख्याध्यापक, व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते आदी नागरिक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. या नयनरम्य सोहळ्यानं आष्टीकर मंत्रमुग्ध झाले. Tejwarta न्यूजसाठी सचिन रानडे, आष्टी, बीड.
Two, three, start, go. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये यासोबत आपण सहभागी होऊया.
अजून वर पाहिजे होतं का? अजून वर पाहिजे होतं.
हो अजय अयो.